आपण आता बल्लाळवाडी गावामध्ये आहोत. श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक होते पंकजशेठ वामन यांच्या निधनाला आजचा नववा दिवस आहे. खरं तर ते ज्या ट्रॅक्टरनी अपघात झाला तो ट्रॅक्टर अद्यापही त्याच ठिकाणी आहे. समोर विहीर देखील आहे. म्हणजे आपण जर पाहिलं तर ही सगळी उताराची बाजू आहे. ट्रॅक्टर थोडासा वरती उभा होता आणि त्यांना केबल काढायची होती शीटच्या मागे ठेवलेली. ती केबल देखील अद्याप देखील तशीच तिथंच आहे व पाण्यातून काढलेली मोटार देखील आपण जर पाहिलं तर ती देखील ट्रॅक्टरच्या खालीच आहे. ज्यावेळेस ते केबल घ्यायला गेले त्यावेळेस घेर सटकला म्हणा किंवा काय झालं म्हणा, तर त्याच्यामुळे ते खाली सळ म्हणजे ट्रॅक्टर उताराला निघाला. खरं तर ब्रेक ह्या साईडला होता, परंतु हातानं ब्रेक दाबण्याचा प्रयत्न करताना त्यांच्या पायात पाय घुटमळला असेल किंवा काय झालं असेल आणि ते ट्रॅक्टरच्या चाकाखाली आले. खरं तर जे पुढचं चाकं आहे ते आणि हे जे मागचं चाक आहे ही दोन्ही चाकं खरं तर त्यांच्या अंगावरून गेल्यामुळे खूप सारा असा अजूनही इथं रक्तस्राव आहे. खूप रक्तस्राव झाल्यामुळे त्यांचं दुर्दैवी निधन झाले. अजूनही सगळ्या वस्तू जिल्ह्यात तिथेच आहेत. आज त्यांचा नववा दिवस आहे. माझ्यासोबत बल्लाळवाडी गावचे जे सामाजिक कार्यकर्ते आहेत गोल्फ महाराज, आपण त्यांच्याशी बोलूया. महाराज नमस्कार.
नमस्कार सर.
दुर्दैवी, अतिशय दुर्दैवी घटना झालेली आहे. अद्यापही आपण जर पाहतो तर सगळं जिल्ह्यात तिथंच आहे. काय म्हणजे नेमकी
<clears throat> साहेब, तो जो अपघात घडला आता आपण तुम्ही पाहतायच, हा म्हणजे आमच्या स्वप्नात पण नव्हता असा प्रकार घडेल. पंकजदादा सकाळी आगा साडेबारा एकच्या दरम्यान घरून ट्रॅक्टर घेऊन आले, त्यांच्याबरोबर त्यांचे कामगार होते. आल्यानंतर ट्रॅक्टर उभा केला, छोटीशी मोटर आहे, अजून इथे चाकाखाली मोटर दिसते आपल्याला. त्या मोटर काढली, काढल्यानंतर सगळं व्यवस्थित काम चालू होतं आणि ट्रॅक्टर थोडासा उतरला असल्यामुळं दादा त्या कॅबल कॅबल बदलायची म्हणून त्या सीटाच्या पाठीमागं कॅबल ठेवली होती, ती कॅबल काढायला गेले. कॅबल काढायला गेल्यानंतर ती कॅबल निघताना तो गिअर सटकला किंवा त्याचा हँडब्रेक निघाला आणि तो ट्रॅक्टर एक उताराने त्याने एक स्पीड पकडलं आणि ते स्पीड पकडल्यानंतर दादानी लगबगीने ते कसा ट्रॅक्टर आपल्याला थांबवता येईल, आपल्या वस्तूची हानी नाही झाली पाहिजे किंवा विहिरीमध्ये तो ट्रॅक्टर जाणार नाही, याच्यासाठी दादा लगबगीने त्या ट्रॅक्टरमध्ये ब्रेक दाबण्याचा प्रयत्न केला आणि ब्रेक दाबता दाबता त्यांच्या इथे दगडी दगडीमध्ये पाय घोटमळला आणि तसंच ते पहिले मोठ्या चाकाखाली आले. त्यानंतर ट्रॉली जोडलेली होती, त्या ट्रॉलीच्या पाठीमागच्या चाकाखाली इथंच दादांचं म्हणजे जो काय अपघात झाला तो ह्याच ठिकाणी झाला.
जे दोन्ही चाकं अंगावरून गेली त्यांची,
दोन्ही चाकं अंगावरून गेली आणि काही क्षणात होत्याचं नव्हतं झालं. म्हणजे एक आमचा जसं एक वाघ गेला असा प्रकार घडला. आणि पूर्ण काही क्षणातच गावामध्ये एक वाऱ्यासारखी गावात नाही तर तालुक्यात एक बातमी पसरली. विघ्नहर सहकारी साखर कारखान्याचे संचालक पंकजदादा वामन आम्ही आळेफाट्यापर्यंत नेले. आमच्या गावचे सरपंच असतील, ग्रामस्थ असतील, डोंगरे यांनी युनिक हॉस्पिटलपर्यंत आम्ही गेलो, पण आम्हाला काही यश आलं नाही. आणि दादा आज नववा दिवस आहे, दादा आम्हाला सोडून गेले.
आपण जर पाहिलं तर त्यांनी मोठं साम्राज्य या ठिकाणी उभं केलं होतं. विघ्नहर सहकारी साखर कारखान्यात देखील त्यांचा ऊस एक नंबरचा जात होता. प्रचंड कष्टाळू शेतकरी, मेहनती शेतकरी आणि तरुण वयात हे सगळं साम्राज्य उभं करत असताना अशी अचानकची एक्झिट म्हणजे ते थोडंसं.
साहेब हे तर कुटुंबालाही पचण्याजोगं नाही, गावालाही नाही, तालुक्यालाही नाही साहेब. म्हणजे मी आवर्जून मागेही एकदा सांगितलं होतं, ह्या बल्लावडीच्या मातीचं सोनं करणं हेच हा ध्येय वेडा माणूस होता. खडक असला तरी एखाद्या शेतकऱ्याला भेटायचा, बाबा आपण इथं चांगली बागायत करू, त्या खडकाची माती करून त्याचं सोनं पिकवायचं काम. दीडशे सात हजार टन ऊस गेला साहेब, दहा हजार टनाचं टार्गेट होतं आणि फक्त त्या मातीवर प्रेम करायचा. आज राजा अभिषेक सोहळा आहे शिवाजी महाराजांचा, आज सहा जून आहे. जसं राजां राजांनी सुद्धा मातीवर प्रेम केलं, स्वराज्यावर प्रेम केलं, तसंच आमचे पंकजदादा सुद्धा फक्त त्यांच्या डोक्यापुढे एकच ध्येय होतं, ही माती कशी सुजलम सुफलम होईल. आणि त्यांचं लास्टपर्यंत फक्त त्या मातीवरच प्रेम केलं. आणि ती शेती पिकवत असताना साहेब त्यांनी, आता हे तुम्हाला दिसतंय इकडे बघा तुम्ही, वावरं काय नव्हतं साहेब, हे सगळे डोंगर होता, डोंगर बघा शेजारी डोंगर आहे, हे डोंगर मा च्या पायथ्याला व्यवस्थितरित्या असं एकदम छान असं ऊसाचं उत्पन्न घेऊन ते त्यांची उपजीविका कुटुंबाची करत होते. आणि सलग साहेब सात ते आठ वर्ष मला माहितीनुसार पंकज वामन हे आपल्या जुन्नर तालुक्यातील सर्वोच्च ऊस पिकवणारे शेतकरी ठरले होते. आणि त्याच कामगिरीवर, त्याच जिद्दीवर, तेच एक ध्येय धरून आज त्यांनी त्या ऊस पिकवून शेती कशी करावी एक ब्रँड बनले होते. आणि त्या ब्रँडवर, त्या शेती पिकवण्यावर ते आज कारखान्याचे संचालक झाले होते. ना कुणाचा वशिला, ना कुणाचं सहकार्य, पण त्यांच्या त्या ऊस पिकवण्याच्या कार्यावर सत्यशील दादांनी त्यांनी हिरलं आणि त्यांना संचालक पद दिलं होतं साहेब.
आपण जर पाहिलं ते संचालक झाल्यानंतर सत्यशीलदादांची किंवा त्यांच्या अभिनंदनाचे फ्लेक्सी तालुक्यात लागले होते. त्यांचा मित्रपरिवार मोठा होता, त्यांचे बंधू देखील मोठ्या व्यापारामध्ये आहेत.
पूर्ण तालुक्यात.
म्हणजे दोन्ही भावांनी अतिशय चांगल्या पद्धतीने हे सगळं पुढं चालवलं होतं.
बरोबर साहेब.
कुठंतरी ह्या चालत्या गाड्याला खीळ बसली.
चालत्या गाड्याला खेळ नाही बसत साहेब. चालता जो गाडा होता आनंदाने चालणारा तो कुठेतरी कोलमडला. आणि व त्याचं नव्हतं होऊन गेलं. पण आता साहेब आले देवाच्या मनात येते कोणाचे काही चाले ना, या युक्तीप्रमाणे दादा आम्हाला सोडून गेले. पण आता त्यांचे बंधू आम्ही त्यांना धीर देतोय, आमच्या गावचे ग्रामस्थ असतील, आम्ही पाहुणे, दादा तुम्ही आता कुठेतरी उभे राहा. आत्ताशी कुठेतरी ते कुटुंब सावरतंय साहेब, नाही तर एवढं एवढा मोठा जो आघात झालाय तो गावकऱ्यांना सहन होत नाही, त्या कुटुंबाला काही सहन होईल. पण आम्ही आधार देतो, दादा प्रत्येकजण येतंय, पंकज म्हणून मी तुमच्या पाठीशी उभं राहील, पंकज म्हणून मी तुमच्या पाठीशी उभं राहील, असं प्रत्येकजण म्हणतंय. दादा आता कुठेतरी सावरतायत.
खरं तर पंकज भाऊंची ज्या माऊली होत्या म्हणजे त्यांची धर्मपत्नी, त्यांच्यावर देखील खरं तर तीन दोन चार वर्षापूर्वी एक मोठा आघात झाला होता. भावाचं देखील जाणं झालं होतं, आता पतीचं जाणं झालं.
बरोबर साहेब.
खरं तर खूप मोठा आघात आहे कुठं त्यांच्या कुटुंबावर.
खरंच म्हणजे तो चार पाच वर्षापूर्वी असेच एक कांद्याची लागवड चालू होती. आमचे ज्या वहिनी आहेत त्या वहिनीचे बंधू असंच कांद्याची लागवड चालू असताना त्यांना लाईटचा करंट लागला आणि ते पण असंच ऐन तारुण्यात गेले साहेब. तो आघात कुठं, ते दुःख कुठं त्या ताईचं कमी होतंय, त्या वहिनीचं कमी होतंय, तर हा दुसरा आघात. हे भगवंता, एखाद्या माऊलीला एखाद्या स्त्रीला किती मोठं दुःख द्यावं, त्याला पण काहीतरी माप असतं. पण आता खूप त्या वहिनीचं म्हणजे खरंच खचून गेले त्या वहिनी.